आज कसबा मतदारसंघामध्ये पूर्ण कसबा मतदारसंघामधले जे कचऱ्याचे स्पॉट होते ते सगळे काढून त्याचं सुशोभीकरण करून तिथे आपल्या संस्कृतीचा काही भाग दाखवणं या ही अतिशय सुंदर कल्पनेतनं आज त्यांनी बावीस ठिकाणं ही निवडलेली आहेत त्या बावीस ठिकाणातलं आज पहिलं ठिकाण इथे नागनाथ पारासाठी आपण पहिल्याचं शिल्पाचं उद्घाटन आज इथे केलेलं आहे आपल्या पुणे शहराला जी कला संस्कृती आणि इतिहास याचं जे वैभव आहे ते वैभव आपण परत आणण्याच्या दृष्टीने मला असं वाटतं कजब्यामधलं हे पहिलं पाऊल हेमंतजींचं आहे त्यांच्या या ड्राईव्हला माझ्या खरंच खूप खूप शुभेच्छा त्या देणार नाही मी पण एक नगरविकास मंत्री म्हणून त्यांच्या या ड्राईव्हसाठी जे पण मदत लागेल ती निश्चितपणे माझ्या बांधकामाने फ्लेगच्या बाबतीत खरं तर मागणी केली का आणि कसं तुम्ही जर बघितलं असेल तर मला असं नेहमी वाटतं की आपण काही गोष्टी मान्य केल्याशिवाय आणि त्याच्यावर तुम्हे आपली कारवाई होत नाही त्यामुळे मी आज जाहीरपणे सांगितलं की पुणे शहरातली जे अनाधिकृत बांधकामं आहेत जे अतिक्रमण आहे जे फुटपाथवर झालेल्या टपऱ्या आहेत जे अनाधिकृत असतील तर त्या निश्चितपणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि फ्लेक्स मुक्त आज आपण बघितलं तर आम्ही बाहेर जाऊन जेव्हा बघतो तर काही शहर आता पनवेल हुं महानगरपालिका ही फ्लेक्समुक्त होऊ शकली तर कोणाला फ्लेक्स म्हणजे पुढेश्वर व्हावं हे आव्हान मी यानं लोकांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह असतो ते राजकीय लोकांचा फोटो लावला की कार्यकर्त्यांना वाटतं की आपल्या जवळचा नेता आहे हे दाखवण्यासाठी कार्यकर्ते उत्साह आणि लावतात पण मला असं वाटतं की फ्लेक्स तर लावतात पण तसं देवेंदींचा वाढदिवस आहे उद्या आणि त्यांनी सांगितलं की माझा कुठेही फ्लेक्स लावू नका तुम्ही रक्तदान शिबिर घ्या आणि माझा वाढदिवस साजरा करा तर नवीन संकल्पना जर आपले मुख्यमंत्रीच मांडतात तर त्याच त्याच पावडावर पाऊल टाकून आपण ते मुक्त पूर्ण केलं आहे मुख्यमंत्री अशा पद्धतीचं आवाहन करतात कारण तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे तो त्यांच्या नेत्यांचा प्रश्न आहे आम्ही आमच्या नेत्यांनी सांगितलं त्याचं पालन आम्ही करतो काही तत्कालीन राजेंद्र भोसले यांनी जी टीडीआरची मेळत वाटून देऊ झाले पण त्याचे परिणाम भविष्यात घेणार आहेत आणि आपण समोरच आपण जर बघितलं तर पेठाच्या भागामध्ये जे वाडियांचे पुनर्विकास होत आहे मोठ्या प्रमाणात टीडीआर दिला जातो पण रस्त्यांचं रुंदीकरण होत नाहीये वाहतूक तोंडी होत नाहीये तर हा नगर नियोजनाचा विषय हा तुमच्याकडे आहे त्याच्या बाबतीत ठोस उपाय करणं गरजेचं आहे असं वाटत नाही मला एक्झॅक्टली तुम्ही जनरलाईज आता काही सांगू शकत नाही त्याबद्दल पण एक्झॅक्टली जर मला तुम्ही त्याच्याबद्दलची काही जर माहिती दिली तुम्ही तर मी निश्चितपणे काही सहकार कृषी मंत्री कृषी मंत्र्यांनी काल की कमी खेळायचे त्याचा व्हिडिओ आला तुम्ही कसं बघता या सगळ्याकडे काल मला पण तुमच्याच माध्यमातनं कळलं की ते कमी खेळत होते पण त्याच्यावर त्यांनी त्यांचं पण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि मला नाही असं वाटत की प्रत्येकावर मी एक्सप्लेनेशन द्यावं